तंबाखू नियंत्रण पथकाची दहिवडी पोलिसांच्या साथीने माण तालुक्यात कारवाई जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने तंबाखू नियंत्रणावर प्रशासनाचा भर पाहुयात सविस्तर बातमी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत माण तालुक्यात तंबाखू नियंत्रण पथकाने मंगळवारी कारवाई केली या कारवाईमध्ये मुख्यत्वे दहिवडी आणि शिखर शिंगणापूर या दोन गावांचा समावेश आहे संपूर्ण देशभरात तंबाखू नियंत्रण करण्यासाठी कार्यक्रम राबविण्यात येतात ज्या तंबाखू नियंत्रण समितीने प्रमुख जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानुसार जिल्हा शल्य चिकित्सक डॉ युवराज करपे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आरोग्य रुग्णालय यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या पथकाने स्थानिक पोलिसांना सोबत घेत ही कारवाई केली सार्वजनिक कार्यालये सार्वजनिक ठिकाणे त्याचबरोबर शाळा महाविद्यालये त्यांच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करण्यास बंदी आहे त्यामुळे अशा ठिकाणी असणाऱ्या छोट्या छोट्या शॉपवर ही कारवाई करण्यात आली तसेच कारवाईचे नोटीस लसही संबंधितांना देण्यात आली या कारवाई दरम्यान जिल्हा आरोग्य रुग्णालयाच्या दीपाली जगताप श्रद्धा कारंडे सुप्रिया भोसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस हवालदार श्री घाटगे हे उपस्थित होते आ, नमस्कार मी दीपाली जगताप सायकोलॉजी जिल्हा रुग्णालय सातारा राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण या कार्यक्रमाअंतर्गत माननीय कलेक्टर सर यांच्या अंतर्गत आपण जिल्हाभर तंबाखूमुक्त जिल्हा व्हावा यासाठी कारवाई करतो ही कारवाई विशेष करून शासकीय सर्व कार्यालय आणि जिल्ह्यातील सर्व शाळा यांच्या बाहेर या परिसरामध्ये जर तंबाखूजन्य पदार्थाची विक्री होत असेल तर तिथे दंडात्मक कार्यवाही केली जाते या कार्यवाहीसाठी आपल्याला अं जास्तीत जास्त साताऱ्यातील सातारा जिल्ह्यातील पोलीस प्रशासन विभाग मदत करत असतो तालुका स्तरावरती आज दिनांक बारा मार्च रोजी एपीआय अक्षय सोनवणे सर यांच्या मार्फत आपण दहिवडी या ठिकाणी सर्व ठिकाणी कार्यवाही करण्यात आज राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक आपल्या आरोग्य विभागाची एक समिती दहिवडी पोलीस स्टेशनला आलेली आहे याचे अध्यक्ष आपल्या सातारा जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदय आहेत या टीमचं प्रमुख कार्य हे शालेय परिसर तसेच सरकारी कार्यालय आणि असिस्टंट परिसर या ठिकाणी जे व्यक्ती तंबाखूजन्य पदार्थ विकतात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचे स्वरूप या टीमचं आहे आज या अनुषंगाने आम्ही संयुक्तरित्या शिंगणापूर तसेच दहिवडी परिसरातील पानटपरी तसेच ज्या ठिकाणी तंबाखू रिलेटेड जाहिराती केल्या जातात किंवा विक्री केली जाते या ठिकाणी आम्ही या कारवाया केलेल्या आहेत या कारवाईमध्ये आज पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभागाच्या जगताप मॅडम भोसले मॅडम यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आज या ठिकाणी आम्ही अशा प्रकारे कारवाई केलेली आहे तरी या मी अनुषंगाने सर्व जनतेला आवाहन करतो तसेच विक्रेत्यांना आवाहन करतो की कोणीही कृपया तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करू नये तसेच याची कोणतीही जाहिरातबाजी करू नये धन्यवाद